छत्रपती शिवरायांचा जय जयकार करायचा आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. बोला छत्रपती संभाजी महाराज की जय. बोला जिजाऊ माता की जय. आज अजून आपल्या या कोपरा सभेसाठी आपले आमदार आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले अजून आलेले नाही आहेत, परंतु तरी देखील आपण या सभेला सुरुवात करत आहोत. या व्यासपीठावर असणारे सर्व मान्यवर, त्यामध्ये आमचे नावडकर भाऊ असतील, आमचे घोली परिवारातील प्रकाश आप्पा असतील, त्याच पद्धतीने आमचे सुशांतजी महाजन असतील, आमची भक्तीताई असेल, आमचे देशमुख साहेब असतील, दोंडवड साहेब असतील, सर्वच लोक आणि त्याच पद्धतीनं अजूनही या शाहूनगरमधील अनेक प्रतिष्ठित नागरिक, त्याच पद्धतीनं ज्येष्ठ नागरिक माझ्यासमोर उभे आहेत. आपणाला सर्वांनाच माहीत आहे की आपल्या या नगरपालिकेची निवडणूक आता सध्या होऊ घातलेली आहे. येत्या 2 तारखेला या नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात मतदान आहे आणि या निवडणुकीमध्ये आपल्या अध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत ते आपले माननीय अमोलजी मोहिते साहेब, त्यानंतर आपल्या या शाहूनगर भागामध्ये आपल्या नगरसेवक पदाचे जे उमेदवार आहेत ते आपले सुशांतजी महाजन आणि त्याच पद्धतीनं माझी अर्धांगिनी, माझी पत्नी सौ हेमलता सागर भोसले ही 3 मंडळी या नगरपालिका निवडणुकीसाठी उभ्या आहेत. आता या तिन्ही उमेदवारांना जी उमेदवारी मिळालेली आहे ती आपल्या दोन्ही राजांच्यामुळं मिळाली आहे. माननीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्र राजे असतील आणि उदयनराजे असतील यांनी ही उमेदवारी जाहीर केलेली आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या या शाहूनगरमध्ये गेले 40 वर्षापासून माझाही रहिवास आहे आणि या शाहूनगरमधील अगदी गटाराचा छोटासा दगड जरी असेल तरी तो दगड हा फक्त आणि फक्त दोन्ही राजांच्याच माध्यमातून बसलेला आहे. आणि आजपर्यंत या शाहूनगरमध्ये जी जी काही डेव्हलपमेंट झालेली आहे त्या डेव्हलपमेंटमध्ये अनेक अंतर्गत रस्ते असतील. आपल्या सर्वांचे आदरणीय जयेंद्रदादा चव्हाण या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या सर्व शाहूनगरवासियांतर्फे त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे.
दोन्ही राजेंव्यतिरिक्त अजून मला तर वाटत नाही की कोणत्याही नेत्याचा एक छोटीशी वीट सुद्धा इथल्या कोणत्याही विकास कामाला लागलेली आहे. साईबाबा मंदिरापासून जो अजिंक्यताऱ्याकडे रस्ता झालेला आहे तो सुद्धा आता वर्षभरापूर्वी झालेला आहे. चारला आणि पूर्ण फुटपाथला जे दगडी बांधकाम चालू आहे ते बांधकाम सरासरी 6 ते 7 वर्ष चालणारं बांधकाम आहे. जर आपण कोण अजिंक्यतारा फिरायला जात असाल तर आपणाला माहिती असावं आणि ते सुद्धा बांधकाम या दोन्ही राज्यांच्या माध्यमातूनच होत आहे. मला एवढंच सांगायचं आहे या ठिकाणी की आपल्या शाहूनगरमध्ये जी जी डेव्हलपमेंट होते ही दोन्ही राज्यांच्या माध्यमातूनच होते. त्यामुळं भविष्यात सुद्धा आपल्याला जर या प्रभागातून जर उमेदवार निवडून द्यायचे असतील तर ते दोन्ही उमेदवार हे दोन्ही राज्यांचेच असणं गरजेचं आहे, तरच आपल्याला या प्रभागामध्ये सर्व डेव्हलपमेंट करता येणं शक्य आहे. लक्षात घ्या, आपणाला या सर्व शाहूनगर भागामध्ये अगदी वरती पॅरेंट स्कूलपासून मंगळाई कॉलनी असेल, सुमित राजा हाऊसिंग सोसायटी असेल, त्यानंतर साई कॉलनी असेल, त्यानंतर टेलिफोन कॉलनी असेल, घोळे आली असेल, रुक्मिणी कॉलनी असेल आणि अगदी खाली शिवकृपा कॉलनी असेल, या प्रत्येक कॉलनीमध्ये अजून काही ठिकाणी रस्ते करणं बाकी आहे, गटर्स करणं बाकी आहे, काही काही ठिकाणी अजून पददिवे बसवणं बाकी आहे. पलीकडच्या बाजूच्या कॉलनीमध्ये सुद्धा तशीच परिस्थिती. आता सध्या पाण्याच्या पाईपलाईनमुळे सगळे रस्ते खोदलेले आहेत, ते खोदलेले रस्ते सुद्धा आता आपल्याला करणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ आझाद कॉलनीमधले रस्ता खोदलेला आहे, आता आपल्या ST कॉलनीमधला सॉरी गुरुकृपामधला रस्ता खोदलेला आहे, आता नवीन जो रस्ता केलेला होता तो सुद्धा खोदलेला आहे ST कॉलनीपासून इकडं आलेला. तर या सर्व डेव्हलपमेंटसाठी जो निधी मिळणार आहे आपल्याला तो खासदार फंडातून माननीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्याच माध्यमातून मिळणार आहे. व त्याच पद्धतीनं आपले राज्याचे जे सार्वजनिक बांधकाम मंत्री आपले आदरणीय शिवेंद्रसिंह राजे भोसले महाराजसाहेब यांच्या माध्यमातून मिळणार आहे. हे आपला सर्वांना डोक्यात ठेवणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. अजून आपल्या शाहूनगर भागामध्ये सरासरी मला आठवतंय त्या पद्धतीने सांगतो की आपल्या सुमित राजा हाऊसिंग सोसायटीमधला ओपन स्पेस आहे, त्यानंतर आपल्या मंगळाई कॉलनीमधला ओपन स्पेस आहे, आपल्या शिवकृपा कॉलनीमधला सुद्धा ओपन स्पेस आहे, बऱ्याच ठिकाणचे ओपन स्पेस, गुरुकृपा कॉलनीमधला ओपन स्पेस आहे. या सर्व ओपन स्पेसमध्ये अजून आपल्याला डेव्हलपमेंट करणं गरजेचं आहे. या ठिकाणी छोटी छोटी बाग, छोट्या बागा होऊ शकतात, या साधारणतः 2, 3, 5 गुंठ्याच्या जागा आहेत, काही काही ठिकाणी 10 गुंठ्याच्या जागा आहेत. ही डेव्हलपमेंट करता येणं शक्य आहे.
त्या ठिकाणी बाग बगीचे होऊ शकतात, वॉकिंग ट्रॅक होऊ शकतो किंवा एखादा नगराध्यक्षपदाचे उमेदवार अमोलजी मोहिते यांचं या ठिकाणी सर्व शाहूनगरवासियांतर्फे टाळ्या वाजवून स्वागत करण्यात येत आहे. त्याच पद्धतीनं आमचे बिनविरोध निवडून आलेले आमचे बाळासाहेब खंदारे यांचं सुद्धा आपल्या सर्व शाहूनगरवासियांतर्फे स्वागत करण्यात येत आहे. मला सर्वांना माहिती आहे की जे आता इथून पुढं शाहूनगरसाठी जे एखादं पद मिळणार आहे ते फक्त आणि फक्त आपल्या सर्वांच्या मताधिक्यावरती अवलंबून असणार आहे. शाहूनगरवासियांनी या तिन्ही उमेदवारांना जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावं ही त्या ठिकाणी मी विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले महाराजसाहेब, दोन्ही महाराजसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली खरं तर संपूर्ण साताऱ्यामध्ये प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. वेळ फार कमी आहे. आपला सगळ्यांनाच माहिती आहे शाहूनगर हा त्रिशंकू भाग आहे आणि आता होता आणि तो आता नगरपालिकेमध्ये मर्ज केलेला आहे. त्याच्यामुळे इथं ज्या ज्या काही गरजेच्या सुविधा होत्या, जसे की रस्ते, पाणी, लाईट, गटर्स, या सुविधांचा बऱ्याच ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात अभाव आहे. आपल्याला सगळ्यांना एकत्र यायचं आहे, एकजुटीने काम करून या सर्व सोयी सुविधा आपल्या सर्व नागरिकांना प्रदान करायच्या आहेत आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येणं खूप गरजेचं आहे. दोन्ही महाराजसाहेबांच्या माध्यमातून आपल्या शाहूनगरमध्ये जी काही विकास कामं झालेली आहेत ते दोन्ही राज्यांच्या माध्यमातूनच झालेली आहेत. आता पाहिलं तर केंद्रामध्ये, राज्यामध्ये, नगरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, शहरात सुद्धा सगळीकडे भाजपची सत्ता आहे. त्यामुळे आपले उदयनराजे भोसले खासदार आहेत, त्याचप्रमाणे आपले शिवेंद्रसिंहराजे भोसले सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत. त्याच्यामुळे दोन्ही महाराजसाहेबांच्या माध्यमातून आपल्याला सहज निधी उपलब्ध होणार आहे आणि दोन्ही महाराजसाहेबांच्या माध्यमातून 100% आपल्या शाहूनगरचा विकास हा होणारच आहे. आजपर्यंत सर्व शाहूनगरवासियांनी प्रत्येक कार्यक्रमात, उपक्रमात अनमोल साथ दिलेली आहे आणि मला खात्री आहे इथून पुढे देखील तुमची अशीच साथ आम्हाला राहील. येत्या 2 तारखेला आपलं नगरपालिकेचं निवडणूक होत आहे. सगळ्यांनी भाजप पक्षाचे आम्ही 3 उमेदवार आहोत. कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपलं अनमोल असं मत द्या. खरोखर आजपर्यंत जी साथ दिलेली आहे मला खात्री आहे त्याहीपेक्षा डबल साथ तुमची मिळणार आहे. आपण सगळ्यांनी एकत्र येऊया, एकमतानं एकजुटीनं काम करूया आणि आपल्या शाहूनगरचा जास्तीत जास्त विकास करूया, जेणेकरून आपली जी येणारी भावी पिढी असेल त्याला सुशिक्षित, सुसंस्कृत आणि सर्व सोयींयुक्त असं आपल्याला शाहूनगर प्रदान करता येईल. धन्यवाद.
थोडक्यातच बोलणार आहे. प्रथमतः या 2 डिसेंबर 2025 रोजी होऊ घातलेल्या सातारा नगर परिषदेच्या निवडणुकीकरता आज प्रचाराच्या संदर्भात आपण इथे वेळात वेळ काढून आला त्याबद्दल मी सर्वतः सर्वांचे आभारी आहे. जास्त वेळ घेत नाही. आदरणीय व्यासपीठ या ठिकाणी या निवडणुकीला सामोरे जात असताना आज हे भाजप प्रणित आम्ही उमेदवार आहोत.
या भाजपप्रणित उमेदवारांचे आज श्रीमंत छत्रपती खासदार श्रीमंत उदयनराजे भोसले आणि नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या पाठबळावर आणि भाजप पक्षाच्या चिन्हा कमळ या चिन्हावर आम्ही निवडणुकीला सामोरे जात आहोत. आज निवडणूक ही विकासाचे एक माध्यम आहे. आपला विकास होत असताना निवडणुकीतून जे उमेदवार निवडून सभागृहात जात असतात त्यांच्या माध्यमातून आपण सभागृहातून विकास कामं मंजूर करून आणून प्रत्येक विभागाचा आपण विकास साधत असतोय. आज या शाहूनगरचा विचार केला तर आता याच्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं की याच्या अगोदर शाहूनगर हा त्रिशंकू भागात होता. या ठिकाणी कोणतीही स्थानिक स्वराज्य संस्था गेले 50 वर्ष झालं शाहूनगर वास्तव्यास हळूहळू फुलत आहे. कोणतीही स्थानिक स्वराज्य संस्था नव्हती, ना नगरपालिका ना ग्रामपंचायत. त्यामुळे थोडंसं काही नागरी सुविधांपासून इथं लोक वंचित आहेत. तरीही आत्ता अर्धवट झाल्यापासून दोन्ही महाराजांच्या माध्यमातून भरघोस निधी उपलब्ध झाल्यामुळे हळूहळू येथील कामे मार्गी लागत आहेत. सर्वप्रथम मी पाण्याच्या प्रश्नावर बोलणार आहे की महिला वर्गाला आणि सर्व शाहूनगरवासियांना या गेल्या एक वर्ष दीड वर्षात पाण्याचा खूप समस्या येत आहेत. पाण्याचं व्यवस्थापन वॉटर सप्लायच्याकडून नीट होत नाहीये. पण एक लक्षात घ्या सर्वांनी, 1970 सालची जी योजना आहे पाण्याची ती आत्ता चालू आहे आपल्या शाहूनगरमध्ये. 1970 सालची योजना अजून चालू आहे आणि आज 2025 रोजी जी शाहूनगरची लोकसंख्या आहे 15 ते 16 पट ही लोकसंख्या वाढलेली आहे. त्यामुळे लोकसंख्या वाढीचं हे प्रमुख कारणामुळे पाण्याचा प्रश्न उद्भवलेला आहे. ही गोष्ट लक्षात घेता 3.5 वर्षापूर्वी नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी महाराष्ट्र राज्य पाणी पुरवठा विभागातून 37 कोटीची योजनाची मंजूर करून आणली. त्याचं काम 85% पूर्ण झालेलं आहे. येणाऱ्या 2 ते 3 महिन्यात पाण्याचा प्रश्न निकाली लागणार आहोत. या निवडणुकीला कायमचा लागणार आहे. पुढच्या 40 वर्षाची लोकसंख्या गृहीत धरून ही योजना आखण्यात आलेली आहे. या निवडणुकीला सामोरे जात असताना आम्ही उमेदवार म्हणून आम्ही काहीतरी गोष्टी डोक्यात ठेवलेल्या आहेत. आमचं बालपण शाहूनगरमध्ये गेलेलं आहे. शाहूनगरच्या सर्व समस्या आम्हाला ज्ञात आहेत. येथे आज जसं पाण्याचा प्रश्न आहे तसेच मोठ्या प्रमाणात रोड होणं बाकी आहे, गटर्स होणं बाकी आहे, स्ट्रीट लाईटचे अनेक कामं करायचे आहेत. पण एक मात्र नक्की आहे, केंद्रात, राज्यात आणि साताऱ्यात जिल्ह्यात सर्व ठिकाणी भाजपा प्रणित शासन आहे. त्याच्यामुळे आपल्याला भविष्यात ही कामं करत असताना निधीची कमतरता पडणार नाही याचीही आपले दोन्ही महाराज काळजी घेणार आहेत. आम्ही आज या निवडणुकीला जे सामोरे जात आहेत हे फक्त आणि फक्त दोन्ही महाराजांच्या माध्यमातून जात आहोत. आम्हाला आमच्या नेत्यांवर पूर्ण विश्वास आहे की आम्ही जरी निवडून आलो तरी या भागातला विकास आम्ही करणार म्हणजे करणारच. कारण आम्हाला पूर्ण ज्ञात आहे की विकास आणि विकास या गोष्टीवरच आपण या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक असतील, लहान मुलं असतील, महिला वर्ग असेल, राजवाड्याला जाताना किंवा कोणत्याही बाहेरच्या बाजूला जाताना खूप दळणवळणाचा प्रॉब्लेम आहे. आम्ही महाराजांशी चर्चा करून मिनी बसचं एक महाराजांना आम्ही सुचवलेलं आहे की शाहूनगरसाठी पूर्वी जी आम्ही लहान असताना बस यायची त्या पद्धतीची मिनी बस या भागासाठी सुरू व्हावी. ज्येष्ठ नागरिकांसाठी हा जो शाहूनगर भाग आहे साधारण 37 ते 38 कॉलनी मिळून हा नवीन उपनगर वसलेला आहे. बहुतांश कॉलनीला ओपन स्पेस आहेत. ते ओपन स्पेस ज्या त्या कॉलनीतल्या लोकांना विश्वासात घेऊन ज्येष्ठ नागरिकांसाठी वॉकिंग ट्रॅक असेल, लहान मुलांसाठी खेळण्याचे साहित्य असेल, ओपन जिम असेल, या सर्व गोष्टींचा अंतर्भाव जिथल्या ज्या कॉलनीतले लोक असतील तिथल्या लोकांना विचारात घेऊन टप्प्याटप्प्याने ओपन स्पेस आपण डेव्हलप करणार आहोत. त्याच पद्धतीनं महिला वर्गाचा जो सुरक्षिततेचा प्रश्न आहे, आज महिला वर्ग वॉकिंगला येताना चेन स्नॅचिंगचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. ज्या त्या भागातले डेव्हलपमेंट ओपन स्पेस जर डेव्हलप झाले तर त्या माध्यमातून तिथं ट्रॅक तयार होतील चांगले आणि सर्व विकास कामं मार्गी लागतील. वेळेचं बंधन आहे, यापुढील वक्त्यांना पण बोलण्याची संधी मिळाली पाहिजे. मी एवढं सांगेन, येणाऱ्या 2 तारखेला कमळ या चिन्हावर बटन दाबून आम्हाला भरघोस मतांनी निवडून नगरपालिकेत पाठवा. येणाऱ्या 5 वर्षात तुम्हाला शाहूनगरचा बदल झालेला नक्की दिसेल आणि तुमची निराशा होणार नाही याची आम्ही खात्री देतो. आणि मला या ठिकाणी बोलायची संधी दिली त्याबद्दल मी आभारी आहे. पुन्हा एकदा आपणा सर्वांचे आभार मानतो की आपण आमच्यासाठी इथपर्यंत एवढा वेळ काढून थांबलात त्याबद्दल मी आपला आभारी आहे.
इथं जी उमेदवारी भाजपच्या माध्यमातून दोन्ही महाराजांनी दिलेली आहे ते यांचं काम आणि कामाची आवड, सामाजिक कार्याचा तो त्यांचा सामाजिक कामाची जी आवड आणि सामाजिक कार्याचं जे काम बघून हे उमेदवारी जाहीर केलेली आहे. पण हे काम करत असताना दोन्ही महाराजांच्या माध्यमातून इथं होत आहे. इथली बरीच पहिल्यांदी ही शाहूनगर, परत विलासपूर, शाहूपुरी हा आत्ता नगरपालिकेच्या हद्दीत आलेला भाग आहे. ह्याच्या आधी हा त्रिशंकू भाग होता, त्यामुळे इथं जे काय व्हायचं ते आमदार फंडातनं आणि खासदार फंडातनं व्हायचं, पण आता तशी परिस्थिती नाही आहे. जवळजवळ वाढीव हद्दीसाठी 48 कोटी रुपयाची कामं पहिल्या फेजमध्ये इथं मंजूर झालेली आहेत. त्या माध्यमातून कामं आत्ता चालू आहेत. रस्ते, गटर ही मोठ्या प्रमाणात चालू आहे. आत्तासुद्धा 37 कोटीचं एक अजिंक्य ताऱ्याच्या जी वरनं स्लायडिंग होतं, पाणी वरून जे येतं, ह्याच्या बांधकामासाठी 37 कोटीची मंजुरी मिळालेली आहे की जिथं वॉल कंपाऊंड आणि बाकीच्या गोष्टी, गटर्स, ओढे बांधण्याचे काम चालू होईल.
अशी अनेक कामं या दोघांच्या माध्यमातून इथं यांच्या दोघांच्या पाठपुराव्यामुळे इथं होत आहेत. तसेच आता जो आमच्या इथला म्हणजे वरचा रोड आहे नगरपालिका ते बोगदा मार्गे कास, जे कासचं पर्यटनामुळे फार ट्रॅफिक झालेलं आहे या रोडला. याचा पर्याय म्हणून आत्ता शिवेंद्रराजेंनी यासाठी रिंग रोडचा एक नवीन प्रस्ताव दिलेला आहे. हा रिंग रोड मराठा पॅलेस त्या या तुमच्या इथून ह्या मागच्या स्कूलपासून वर जाऊन मंगळाईच्या इथून जाऊन हा रोड तसाच बोगद्याच्या इथे जाणार आहे. त्या बोगद्याच्या इथं ट्रॅफिक डायव्हर्ट होऊन ते कासला जाईल आणि तसाच तो रोड मेढा रोड मेढ्याला जॉईंट होईल. आता एवढा मोठा एक प्रोजेक्ट आपल्या इथं होत आहे. तसंच क्रिकेटचं ग्राउंड जे आत्ता आपलं जे स्टेडियम आहे त्या स्टेडियमच्या ग्राउंडला क्रिकेटसाठी पूर्ण बाँड्री त्याची बसत नाही, त्यामुळं आपल्या इथं रणजी वगैरे इतर मॅचेस होत नाही. त्यासाठी सुद्धा गोडोली बागेच्या पाठीमागं 13 एकर जमीन ही नगरपालिकेचं आरक्षण असलेली जमीन नगरपालिका ताब्यात घेऊन तिथं एक इंटरनॅशनल लेवलचं क्रिकेट ग्राउंड हे तयार होईल. सगळं तुम्ही मतदान करून आपल्याला दाखवून द्यायचं आहे की आम्ही सुद्धा भाजपच्या पाठीमागं तेवढ्याच ह्यानं उभे आहेत.
नगराध्यक्ष झाल्यावर पहिलं काम शाहूनगरचं करा.
आणि नगराध्यक्ष मी नगराध्यक्ष झालो तर पहिलं काम हे शाहूनगरचंच होईल, हे पण तुम्हाला इथं सांगतो. Thank you.
ग्वाही या ठिकाणी शाहूनगरवासियांच्या वतीनं मी देतो. आणि या ठिकाणी योगायोगाचा भाग असा आहे, त्याचबरोबर कांबळे सर यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी.
आजच्या या कार्यक्रमाचे आभार मानण्यासाठी मी उभा आहे. एक वर्ष आज या ऐतिहासिक निवडणुकीला आपण सगळेजण सामोरं जातो. त्यांचं स्वागत करायचंय, त्यांना शुभेच्छा द्यायच्या आहेत. टाइम संपलाय आपला टाइम.
आभार माना सगळ्यांचे.
आज हा सर्वांनी फोटो घ्या. आज या संविधान दिनाच्या निमित्तानं हेमाताईंच्या वतीनं आदरणीय नगराध्यक्ष साहेबांना हा संविधानाची प्रति जोरदार टाळ्या वाजवून सर्वांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. सर्वांचे लाडके भावी नगराध्यक्ष आदरणीय हा आणि खंदारे साहेब, हा पहिल्यांदा प्रथमतः नगराध्यक्षांचं स्वागत सत्कार करा. हा.